आज एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आहे आणि मी लातूर ते रेणापूर या महामार्गावरील महापुराच्या जवळ असलेल्या पुलावर उभा आहे. माझ्या मागं पाहू शकता, मांजरा नदीच्या पात्रामध्ये पाणी वरून सोडलेलं आहे. कदाचित डॅमचे गेट ओपन केलेले असावे आणि नदीचं पात्र फुल भरून वाहत आहे. आणि हे पहा, पुलाच्या ज्या कॉलम आहे त्या कॉलमच्या लेवलला पहा आहे, मागे पाहू शकतात. ही अशी परिस्थिती, याचा अर्थ असा आहे की वरच्या साईडला अपस्ट्रीमला भरपूर पाऊस झालेला आहे. डॅममध्ये पाणी जास्त झालं झालेलं असल्यामुळे पाणी सोडलेलं दिसतंय आणि सुंदर असं वातावरण हे मी इथं आल्यापासून पाच वर्षानंतर ही पहिली वेळ आहे की डबल पाणी या नदीपात्रामध्ये डॅममधून सोडलेलं आहे. हे लातूरकरांना घरबसल्या ही परिस्थिती पाहण्यात यावी म्हणून मी हा व्हिडिओ करून सर्वांना पाठवत आहे. आपण लातूरकरांना हा शेअर नक्की फॉरवर्ड करा, त्यांना घरबसल्या ही माहिती मिळेल. धन्यवाद. Thank you. Thank you.